माझ्या Mahananda Harangule या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण वीरभद्र जन्माची कथा बघणार आहोत. वीरभद्राचा जन्म कसा झाला आणि कोणत्या कारणासाठी झाला. आपले पिता दक्ष राजा ह्याच्या यज्ञामध्ये सतीनं आपला ध्येय समर्पित केला. शिव सतीला बोलावलं नाही आणि शिवाचा अपमान, सतीचा अपमान दक्षानं केला आणि त्या कारणास्तव सतीनं आपला देह तिथं योग अग्नीनं भस्म केलेला आहे. आपला देह भस्म झाला, सतीचा देह जळून गेला. ही बातमी वाऱ्यासारखी पसरलेली, सगळीकडं पसरली आणि सतीनं आत्मदहन केलं ही बातमी शिवपरमात्म्यालाही कळाली. अतिशय दुःख झालेलं आहे आणि त्या दुःखाच्या क्रोधाच्या भरामध्ये परमात्म्यानं आपली एक जटा उपटली आणि त्या जटेच्या एका भागापासून वीरभद्राची निर्मिती झाली, दुसऱ्या भागापासून महाकाली निर्माण झाली. हजारो भूतानं घेरलेली होती. शिवपरमात्म्यानं त्या वीरभद्र समोर येऊन हात जोडून देवापुढे उभारलेला आहे. देवा, मला कशा करता जन्माला घातलं, कशा करता प्रगट केलं? तेव्हा महादेवानं सांगितलं, वीरभद्रा, सतीला जाऊन यान. अशा प्रकारे वीरभद्राला परमात्म्यानं महादेवानं आज्ञा केलेली आहे. तात्काळ वीरभद्र सैन्य घेऊन दक्ष राजाच्या कनखल क्षेत्राकडे रवाना झाला. वीरभद्रानं त्या यज्ञाच्या मंडपामध्ये शिरून घुसून सगळा यज्ञ उद्ध्वस्त केलेला आहे. पाणी टाकून यज्ञ विझवून टाकला, सगळा जाळून यज्ञमंडप पूर्ण जाळून टाकला आणि सगळ्याला वीरभद्रानं मारीत सुटलेला आहे. सगळा संहार सुरू केलेला आहे. दक्ष घाबरून गेला, इकडे तिकडे पळू लागला. त्यावेळी त्या यज्ञमंडपामध्ये पुषाचे दात पाडलेले आहेत वीरभद्रानं. पुषा म्हणून एक होता, तो त्याचे दात पाडले, भगदेवाचे नेत्र फोडले, अनेकांना यज्ञामध्ये जाळून टाकलं, महाकाली खाऊन टाकू लागली, सगळा हाहाकार केला, यज्ञ उद्ध्वस्त झाला, सगळे लोक इकडं तिकडं पळू लागले, ऋषीमुनींनी स्थान सोडले आणि सगळे पळू लागलेले आहेत.
सगळीकडे कलहाळ झालेला आहे. कुशाचे दात का पाडले? कोणतंही आपल्याबरोबर जे घडतं ते विनाकारण घडत नाही, ते आपल्या कर्माचंच फळ असतं. कुशा जो होता, ज्यावेळेस दक्ष राजानं शिवपरमात्म्याला स्मशानभूमीत राहशील, मशानभूमीत तुझा वास होईल असा शाप दिला, तेव्हा पुषा जो होता तो दात काढून हसला होता, म्हणून पुषाचे दात पाडले गेले. भगदेवाचे नेत्र का फोडले? जेव्हा नंदीला दक्षानं पशु होशील असा शाप दिला, तेव्हा हा भगदेव डोळ्यानं इशारा केला होता, म्हणून ह्याचे नेत्र फोडण्यात आले. विनाकारण कोणतीच गोष्ट घडत नाही. हनुमंताला सुद्धा जेव्हा अयोध्येमधून रामचंद्र लंकेकडे रवाना झाले आणि सीतेचा शोध घेण्यासाठी लंकेला गेलेले आहेत. आधी सीता कुठं आहे ह्याचा शोध घेण्यासाठी हनुमंत गेले आणि अशोक वाटिका उद्ध्वस्त केली, झाड उपटून टाकले. कोणालाच ते हनुमंत आवरत नव्हते. तेव्हा मात्र काही लोकांनी त्याला विचारलं, तुझं मरण कशात आहे म्हणून. हनुमंतांनी सांगितलं, माझं मरण माझ्या शेपटीमध्ये आहे. बऱ्याच लोकांनी घरामधल्या चिंध्या आणल्या, फाटके कपडे आणले, हनुमंताच्या शेपटीला बांधले, राखेलचे डबे आपल्या घरातले आणले, हनुमंताच्या शेपटीवर टाकले आणि हनुमंताची शेपटी पेटवून दिली. ज्या लोकांनी घरातले जुने कपडे आणून हनुमंताच्या शेपटीला बांधले होते, आपल्या घरातले रॉकेलचे डबे आणून हनुमंताच्या शेपटीवर ओढले होते, काडीपेटी घरातली आणून शेपटी पेटवून दिलेली होती, त्यांनाच हनुमंताने आधी प्रसाद दिला. हनुमंताने पूर्ण लंका जाळली नव्हती. ज्यांनी ज्यांनी रॉकेलचे डबे आणले, चिंध्या आणून बांधल्या आणि शेपटी पेटवून दिली, त्यांच्याच घरावर आधी हनुमंत जाऊन बसले, त्यांनाच आधी प्रसाद दिला. जे करावं ते भरावं. त्याचप्रमाणे पुषाचे दात पाडले, भगदेवाचे नेत्र फोडले आणि तिथं हाहाकार झालेला आहे. दक्ष मात्र इकडे तिकडे पळू लागला. इष्टदेव दक्षाचे इष्टदेव विष्णू परमात्मा तिथंच होते. त्यांच्या समोर तो गडगडू लागला, माझं संरक्षण करा असं दक्ष म्हणू लागलेला आहे विष्णू परमात्म्याला. पण विष्णूने दक्षाला सांगितलं, दक्षा, अपूज्याचं पूजन आणि पूज्य लोकांचा अपमान जेव्हा होतो तेव्हा त्या घरामध्ये अपमृत्यू येतो, विघ्न येतं, दरिद्रता येते, दुष्ट दुष्टवृत्ती तिथं प्रवेश करतात, दुर्व्यसन लागतं, सगळे अनिष्टता त्या घरामध्ये प्रवेश करते. म्हणून जे पूज्य महादेव आहेत त्यांचाच अपमान झालेला आहे. सर्व विश्वामध्ये जे पूज्य आहे त्या पूज्याचा अपमान झालेला आहे आणि अपूज्याचं पूजन झालं. आता मी ही काहीच करू शकत नाही दक्षा, कारण हे जे सुदर्शन चक्र मला दिलेलं आहे, प्राप्त झालेलं आहे, ते शिव परमात्म्याच्या अंगठ्यापासून त्याची निर्मिती झालेली आणि ते मी तपश्चर्या करून प्राप्त करून घेतलं. महादेवानी मला हे सुदर्शन चक्र देताना सांगितलं, हे चक्र शिवभक्तावर सोडू नकोस. शिवभक्तावर जर हे चक्र तू सोडशील तर हे चक्र परत माझ्याकडे येईल, शिवभक्तावर ह्याचा परिणाम होणार नाही. वीरभद्र हा शिवभक्त आहे दक्षा, त्यामुळं मी आतबल झालो आहे, माझाही इथं काहीच उपाय नाही. दक्ष घाबरला. वीरभद्र दक्षाच्या जवळ जवळ येऊ लागलेला आहे, दक्षाला पकडलेला आहे आणि दक्षाचं शिर धडा वेगळं केलेलं वीरभद्रानं केलं. आणि धडा वेगळं करून शिर खाली जे पडलेलं होतं ते शिर आपल्या पायानं चिरडून टाकलं. असा दक्षाचा संहार झाला. ते शिर होमामध्ये टाकून दिलं, चिरडलेलं ही शिर उचलून, आणि दक्ष संहार झाला. दक्षाचा यज्ञ कुयज्ञ होऊन बसला, परमात्म्याचं पूजन केलं नाही म्हणून. म्हणून जीवनामध्ये सुद्धा जेव्हा अपूज्याची पूजा होते आणि पूज्य व्यक्तीचा अपमान होतो, त्या घरामध्ये, त्या घरावर विघ्नाचं काळ सावट पडत असतं. आता पूज्य तरी म्हणायचं कोणाला? जीवनामध्ये पूज्य व्यक्ती कोण असतात? पहिले पूज्य व्यक्ती माता पिता, गुरु, संत आणि भगवंत हे पूज्य आहेत. ह्यांचा कधी आपल्याकडून अपमान होऊ नये. अपमान जर झाला तर त्याच्या परिणामाला सामोरे जावं लागतं. तसंच दक्षाकडून घडलेलं आहे आणि दक्षाचं शिर तुटून हा कुयज्ञ झाला, सर्वच नाश झाला. सर्व देवांनाही तिथं विष्णू परमात्म्याच्या शरीराला सुद्धा जडत्व आलेलं आहे, हलताच येत नाही. ब्रह्मदेव सुद्धा जडत्व येऊन पळू लागलेले आहेत. आणि असा हा वीरभद्राचा जन्म झाला आणि दक्षाचा यज्ञ वीरभद्रानं विध्वंस केला. दक्षाचा सुयज्ञ होणार होता तो महादेवाला सोडल्यामुळं कुयज्ञ झाला. यज्ञ जर करायचा आहे, सत्संग करायचा आहे, तर त्यामागं कोणाचा अपमान करण्याची ही वृत्ती नसावी. आपल्याला पुण्य प्राप्त करण्यासाठी यज्ञ केला तर काहीच हरकत नाही, पण दुसऱ्याला झुकवण्यासाठी यज्ञ जर केला किंवा अहंकारानं जर यज्ञ केला तर ते यज्ञ कुयज्ञच होतो आणि तोच दक्षाचा कुयज्ञ झालेला आहे. सुयज्ञ नसून कुयज्ञ होऊन अशा प्रकारे वीरभद्राला शिव परमात्म्यानं प्रगट केलं आणि असा हा वीरभद्राचा आणि महाकालीचा जन्म झाला. माझा जर व्हिडिओ आपल्याला आवडला, सबस्क्राईब आणि लाईक करा.